पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्कर पूर्णकीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरी सागरी ती तारियेली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजे उपमा नाढळे इहलोकी. भवसिंधुसे बांधिला सेतु जेणे, अनाथ दिना कारणे तुकयाणे. तुका भासला मानवे वेशधारी, परी हा लीला विग्रहे निर्विकारी. स्वयं श्रीहरी व्यापको सर्व जीवा, तुका तोची तो हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्य रूपेच केली, न त्यागी ते दिव्य लोकाशी नेली. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. काय करू सांगताही कळे न कळे ते वर्म, उपस्थित भ्रम उपजवितो मन. आधी ज्याचे आले होईल हाता, तयावरी सत्ता केली चाली. अभुकेचे अंगी चविना संवाद, मिथ्या ऐसा वाद दुराग्रह. तुका म्हणे आप राखावे आपणा संको, तोची कोणा नये आता. उभा पैल थडी, तिने घालू नये उडी. पुढे गेल्याचे उपाय करावे ते केले काय. दिसते आहारी नये जाऊ ऐशावरी. आळसाची दाढी तुका म्हणे बहु नाडी. शिजल्यावरी जाळ वाया जायाचे ते मूळ. ऐसा वारा वातो श्रम अतिशयी नाही काम. सांभाळावे वर्म उचिताच्या काळे धर्म. तुका म्हणे कळे ऐसे कारणाचे वेळे. आवडीचे फुल आवडीचे सलगी पूजा विषम तुझा भावतो. ऐसे उफैराटी वर्मे कळ भ्रमेन येती. नलगे समाधान मोले वृत्ती बोल प्रीतीचे. तुका म्हणे एका जीवे सूत्र व्हावे गुंतले. भूक पोटापुरती तृष्णा भरवी वाखाती. करावी फजिती व्हावे हवे भार वाढला.
कुळकी कुळी केची लाजा पास डोई दाढी बोडवी दोष अविहित नाश करवी वचन सुगदा विधी शिवनिवी विहिते कार्य करणा पुरते ना बाटे जो चेते अधर्माचा तो गे आद्या आज्ञा पाळणे देशावा भय धरोनी जीवा तुका मने ठेवा ठेवीला तो जतन भांडणाची झाले मग जीवाची काय आली येऊन दावी पुढते काय भयाची ते जाती करता सरोवरी काय न ठेवावी उरी तुका म्हणे शूर व्हावी धुरेशीच दूर वाढावी ते बरी गाठी धुरे सवे खरी नये मोर लंडीपणे काय बा पुढे ते जेने लुटावे भांडार तरी जया नाही पार तुका म्हणे नावा कीर्ती आळविने घ्यावे अहंकार तो नासा भेद जगी निंद ओवळा नातळे तो धन्य याची झाला वंशी दीपक करावी तो आत्महत्या नेते आत्मा आत आपता दळो तुका म्हणे गुर गुरी माता थोरी धरोणी कीर्तीच्या आशे पंथे तो निदैव पावजी तो ठाव अंतराय मनावनी भले निशळची स्थळी मनाचे मुळे वैसोनिया कल्पा रुडते पराधीन जीने कार्याची करणे वाढत जे तुका म्हणे कामा नाही एक मुख जिरवित सुख होत बोटी आपणाला आपणा लागू काम वाण्यावरी गोळ त्याचे अति गोळ काय की जे उकरड्यावरी वाढली उकड्यावरली वाढली तुळशी टाकावी ते कशी ठाय गुणे भाईचा तो भक्ष अमंगळ खाय तिचे दूध काय शिवून तुका म्हणे काय सलबट शिकाज भरसा तरी बज काढून घ्यावे आम्हा देणे घरा सांगत ते काणी चिंता पाय म्हणी विठोबाची तेने माझे चित्त होय समाधान विलास मिष्टान नलगी सोने व्रत एकादशी द्वारी वृंदावन कंटिलरी लेणे तुळशी माळा तुका म्हणे त्याची घरीची उष्टावळी मजते दिवाळी दसरा सण स्तुती अथवा निंदा करावी देवाची अधम तो वेचे व्यर्थ वाणी आई कोणी हा होती बहिरहे बोल वेचून ते मोल नरका जाती हलोकी थुंका उडी तोंडावरी करणी आगोरी वास लागे तुका म्हणे माप वाचे शिनिके भरले निरके निंदेसाठी मोक्ष देवापाशी नाही लटक्या काही विवळत काय खरण करी धरी बुद्धी गेली बुद्धी भ्रमली अहंकारा उरले काही पांचा ठाई वाटे तुका म्हणे कुंते भारी लटके खरे मानोनिया नका दंत कथा इथे सांग कोणी कोरडे ते माणी बोल कोण अनुभव येते पाहिजे साचार नरती चार आम्हा पुढे करी कोण मानी रसळ बोलणे नाही झाले मने ओळखी तो निवडी वेगळे क्षीराणी पाणी राजांस दोन्ही वेगळाले तुका म्हणे ते पाहिजे जातीचे यरगा बाळाचे काय काम पिकवावे धन ज्याची आस करी जण पोरणीवरे खाता देता नवे खंडन भाविता. खोली पडे ओली बीज तरी हाती लागे निज. तुका म्हणे धनी विठ्ठल अक्षरे या तिनी. हितावरे यावे कोणे बोलाविले अभावे. नवे विधून उत्तर केले रंजावया चार केली आटा आटी अक्षरांची देवासाठी. तुका म्हणे खिजो नका जागा तिथे निजो. मास चर्म हाड देवा अवघीचो गोड. जे जे हरंगी रंगले नाही नवचे वाया गेले. वेद काय शंकासुर त्याचे गावी कलेवर. तुका म्हणे ऐसा बराडिया भक्ती रजा. अग्नी हा पाचारी कोणाशी साक्षेपी. वेतोचे तापे जाऊनिया. उदक म्हणे काया हो मज प्यावे. तृषितो पाहावे सेवावया. काय वस्त्र म्हणे या हो मज नेज. आपुले स्वयेच्या जगवेळी. तुक्या स्वामी म्हणे काय मज स्मरा. आपुल्या उद्धाराला गुण्या. घेरे घेरे घ्यारे लुटी प्रेमा सुख पेढा आणि धनी. चुकतो मुकला झाली वीर झारे हानी. गाला गाला वैकुंठी करुणी जीवेसाठी पुरविली पाठी वैष्णवाची काळाची. अवघी आणली अंबर विटो सहित तेथे दूर भेदोनी जुवार. नाम वाणी धरियेले संचित क्रियामान. अवघे झाली गहन केली बाबा पुण्य देश धडी बाबुडी. आनंद करत आनंद करती निर्भर घोष करती निरंतर. कापती असुर वीर कर्णा नागवती. जे दुर्लभ ब्रह्मादिक आजी सापडले बघा घ्यारे म्हणे तुका सावचित होनी. मडे झाकुनी या करीती पेरणी कुणबियाची वाणी लवलाय. तया परी करी स्वहित आपुली जयाशी पावले नरदे. ओटीच्या परीस मोठीचे ते वाडे या परी कैवाडे होईता जे नाही कळ सत्ता आपुली हाती जाणते गुंते भोगवीती. तुका म्हणे पाहे आपुली सुजना करीतो शहाणा भोवती लोकी. दीपण देखे अंधारा हातायचे जतन करा. नारायण नारायण कंठी धन बळकट. चिंता म्हणे पाशी चिंता तत्वताही न येईल. तुका म्हणे उभय लोकी हेची निग्री सामग्री. पाळा सर्व चिंतने एकांतवासी गंगा स्नाने देवाचे पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या. युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार नसावी बासर निद्रा बहु भाषण. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उभय लाभाचे. देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा होईल आघावा तुका म्हणे आनंद. परपंच ब्रह्मार्थ संपादिन दोन्ही एकही निदानी नव्हे त्याची दोही पिवावरी. ठेवू जाता हात होय अपघात शरीराचा. तुका म्हणे तया दोही खडे धक्का शेवटी तो नरका माझी पडे.
लटिका तो प्रपंच एक हरिनाम वाच, हरिविन आज सर्व इंद्रिये. लटिकेते मौन ब्रह्माचे स्वप्न, हरिविन ध्यान नश्वर आहे. लटिक्या विपती हरिविन करीती, हरी नाही चित्ती तो शव जाणा. तुका म्हणे हरी धरीशी निर्धारी, तरी तो धडकरे जाशी वैकुंठाशी. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरी, आश्रमाशी विचार षटकर्मी. वानप्रस्थ तरी संयोगी विवेक, संन्यास तो त्याग संकल्पाचा. परमहंस तरी जाणे सहज वर्म, तेथे अति धर्म कोळ नाही. बोले वर्म जो चाले या विरहित, तो जाणा पतित श्रोती बोले. तुका म्हणे काही नाही नेमाविन, मुकळ तो शीन दुःख पावे. द्रव्याच्या कोटी नाही गांठीची लंगोटी, अति बोळवण्यासाठी पांडुरंग धरा कांडी. लोभाची लोभिके याचे सन्निधान बिके, तुका म्हणे हिते जग नहो बडरीते. भवाशी तुझे काय कोडे, दाई वाट चाले पुढे. भारो चारू भला पांडुरंग, माये भिजो दिदी अंग. मागे उतरवितो भवत पहिले तिरी साधूच. तुका म्हणे लाग वेग जाऊ तयाची या मागे. जैसे चित्त जयावरी तैसे जवळी ते दुरी. नलगे द्यावा परिहार या कुरडे उत्तर. असे अभ्यंतर साक्षभूत जवळी, अवघे जाणे सूत्रधारी. कोण नाचे कोणे परी, तुका म्हणे बुद्धी त्याची तया तेच सिद्धी. असत्य वचन होता सर्व जोडी, जरी लग्न घडी पर उपकार. जाईल पतना याशी संदेह नाही. साक्ष ऐकाई सांगतो ते वदविले मुखे. नारायण धर्म अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. तुका म्हणे आता सांभाळ रे पोडे, अंतरीचे कोडे देईल दुःख दुःख. हे परश्रीते म्हणताल माता, चित्त लाजविते चित्ता. काय बोलो निया तोंडे, म्हणा माझी कान कोंडे. धर्मदृष्ट गोष्टी सांगे, गोष्ट हाते नुडी गाण. जे जे कर्म वशे अंगी, ते ते आठवे प्रसंगी. बोले तैसा चाले, तुका म्हणे तो अमोल. देवासाठी जाणा तयाशीच आटी. अशल त्या गाठी पुण्य राशी, निर्बळ पाठवी बळे वाराणसी. मेला आला त्याशी घे अर्ध पुण्य, कते निद्राभंग कैरावा भोजनी. तया सुखधणी पारे नाही. यागी ऋण घ्यावे द्यावे सुखलाही, पुढचा चिंता नाही उभयंता. तुका म्हणे वर्म जाणून करावे, न घालावे एकावरी. तप तीर्थ दान व्रत आचरण, गाथा हरी गुण वारू नये. कोटी कोळे त्याची वाटुली पहाती, त्या तया गते ब्रह्मा त्या आपुलिया पापे न सुटे सायासे, कोणा काळे निसे निसरिले. व्हावे साय तया न घालावे भय, फुकासाठी पाहिला बघात. तुका म्हणे हित मानाया वचना, सुख दुःख जाणा साधे बुका. कृपाची उतरे देवाचा प्रसाद, आनंदे आनंद वाढवावा. बहुताच्या भागी लागली सहज, तेथे आता का जलवलावे. अलभ्यते आली दारावरी फुका, तेथे आता चुका न पाहिजे. तुका म्हणे जिव्हा श्रवणाच्या द्वारे, माप भराभरे शिगेवरी. चिंतनाशी लगे वेळ सर्व काळ करावे. सदा वाचे नारायणे ते वदन मंगळ, पडे सर्वत्व भाव इरवाव पसारा. ऐसे उपदेशी तुका अवघ्या लोका सकळा. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चूक नये. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहू नये वास आणि कांजी. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकेला ऐसा कोणी. नको सांडू अन्न नको सेविवण, चिंती नारायण सर्व भोगी. मातीची खांदी बाळनेशीन, भावन त्या भिन्न मुंडाविया. नको गुंप भोगी नको पडो त्यागी, लावून जरी अंगी देवाची या. तुका म्हणे नको पुसो वेळोवेळा, उपदेश वेगळा उरला नाही. किती या काळाचा सोसावा वळसा, लागला सरीसा पाठो वाटी. लक्ष 84ची कर्या सोडवण, रिगाया शरण पांडुरंग. उपजल्या पिंडा मरण सांगाते, मरते उपजते सेवेजी. तुका म्हणे माळ गुंतली रहाटे, गाडग्याची सुटे बोडलिया. देव कैचा तया दुरी बाकी करी करुणा, आडविल्या नलगे घर माये जाणे रे तुके ना. नावीवरी ज्याचा भार पहिलं पार जवळी त्या, आता परदेशी तुका झाला लोका वेगळा. बीज पेरी शेती मग गाडीवरी वाहती, वाया जाय वाया गेले असे दिसे. लाभ त्याची अंगी वसे, पाल्याची जतन तरी प्रत्यया इति कण. तुका म्हणे आळा उदक नेता लाभे फळा, सेवकाची आज्ञा स्वामीची प्रमाण. जोवरी हा प्राण जाय त्याचा आणि कांचा धाकन धरावा मनी निरोपावचनी ढळोन. समय सांभाळून आगळे उत्तर द्यावे भीती वज्र तया बरी. तुका म्हणे तरी म्हणावा शिवक खादले ते हाक अन्न होय.
घाली भार देवा नलगे देश डोई घ्यावा. देह प्रारब्धाधीन सोशी अधिक वाढीशीन व्यवसाय निमित्त फळ दिसे संचित. तुका म्हणे फिरे भोवंडीने दमजिरे भाग्यवंता म्हणू तया शरण गेले पंढरीराय. तरले तरते हा भरवसा नामधारकाचा टाचा भुक्ती मुक्तीचे तळ भोळे भाविक निर्मळ गाईले पुराणी तुका म्हणे वेदवाणी. नये वाचो अनुचितवाणी असो म्हणे कोडी बुद्धी. असा मागा अरे जना नारायणा विनोनी काम क्रोधा पळो चिरा ऐसा बरा सायास. तुका म्हणे नाना छंदे या विनोदीन पडावे. सत्यकर्म आचर रे बापा सत्यकर्म आचर रे. सत्यकर्म आचर रे होईले तर वाढले दुःख असत्याचे. ऊस वाढवे ऊस वाढविता वाढली गोळी गुळ साखर ही त्याची भरवडी. साखरेचा आळा लावीला कांदा मुळ सानापरी वाढे दुर्गंधी. सत्य असत्य अशी परी तुका म्हणे त्याचा विचार करी. पर उपकारे काया वाचा मन वेची सुदर्शन रक्षित या जासाठी अशी योजिले श्रीपती. संकल्पाचे हाती सर्व जोडी परपिढी ज्याची जेव्हा मुडताळे यमदूत टाळे करी दिभुजा. तुका म्हणे अंबऋष दुर्योधना काय झाले नेना दुर्यासया. पंडित वाचक जरी झाला पुरा तरी कृष्ण गाथा एके भावे क्षीर तुपा साखरे झाली या भेटी. जैशी पडे मेटे गोड बने जाणून लाभ घेई हा पदरी. गोड गोडावरी शेवी बाबा जाणीवीचे मूळ उपडोनी खोडा. जरी तुझ चाड आहे तुझे नाना परिमळ द्रव्य उपचार अंगी उठली सारे चंदनाची. जेवली विन शून्य ते शृंगार तैशी गोडी हरी कथे विन. त्या कारणे वेद श्रुती पुराणे त्याचे विठ्ठल नाणे तिष्ठे कदे. तुका म्हणे खरे म्हणे हिर दगडी जै पेवे खळखळीचे अवघे मूळ तिथे. एका पंडित जन तुमचे वंदितो चरण नका करू नरस्तुती माझी वर्ष विनंती. अन्नाच्या दाने प्रारब्ध अधीन तुका म्हणे वाणी सुखे वेचा नारायणी. भागल्याचे तारू शिनल्याची सावली भुकले आघाली प्रेम पाना. असे ही कृपाळू अनाथाची वेशी सुखाची जराशे पांडुरंग. सकळ सन्मुख कृपेची या दृष्टी पाहे पाहे बहु भेटे होता वेळ. तुका म्हणे येथ हातावरे कैता अनंत जन्मेचा क्षीण भाग. घ्या रे भाई घ्या रे भाई कोणी काही थोडे बहु. येत हाटी येत हाटी बांधा गाठी पारखून. वेच आहे वेच आहे सरले पाये मग गोटे.
उघडे दुकान उघडे दुकान राती झाली कुणसुडी मग. तुका म्हणे अंतकाळी जाती टाळी बैसोने. नका वाटो मन विधी निषेधाशी, स्मरावा मनाशी पांडुरंग. हादली अन्ना माशी बळो नये. अवघीची जाय एका गाशे जोडी होते परिते बहु कठीण करिता जतन सांभाळाय. तुका म्हणे ते न मन विषाद निमे न व्याध तोटो नये. मार्गी चालता पाऊला पाऊली चिंताई माऊली पांडुरंग. सर्व सुख लागी घेऊन या पाठी. आवडीचा कंठी रस होते पितांबर छाया करी लोभा पर पाहिते उतर आवडीचे. तुका म्हणे हिची करावे जीवन वाचे नारायण तहान भूक. मिगवृष्टीने करावा उपदेश परिगुरुने करावा शिष्य. वाटला वाटाला बेत्यास केल्या कर्माचा द्रव्य वेचावे अन्नछत्रे भोवती द्यावे सर्वत्र. न घ्यावा हा पुत्र उत्तम याती पोसना. बीजन पेरावे खडकी ओल नाही ज्याचे बुडकी. थिताटके शेकी बाटे लागे दिवान. गुज बोलावे संताची पत्नी राखावी जैशी दासी. लाड देता तैशी वाटा पावे कर्माचा. शुद्ध कसने पहावे वरल्या रांगण भुलावे. तुका मने घ्यावे जया नये तुटी रे. बहुतापुरी ऐसा वान आले धन घराशी. घ्या रे फुका मुले विन नारायण न भुला. ऐका निवळाल्या म्हणे बरव्या काणे सादर. तुका म्हणे करुणी अंती निशिंती हे ठेवावी. आलेले न वाटे गाऊनी या जाता वाटे. बरवा वैष्णवाचा संग येतो समोर श्रीरंग. नाही भय आड काही विषमाची जड. तुका म्हणे भक्ती सुख रूप आदी अंती. देह तव आशे भोगाचे अधीन. याचे सुख क्षीण क्षणभंगूर. अविनाश जोडी देवाबाई भाव. कल्याणाचा ठाव सकळ. ईशन भंगुर हा येथील पसारा. आली आकारा अवघी नाजे. तुका म्हणे येथे सकळ विश्रांती. आठवावा चित्ते नारायण. सरले आता नाही न म्हणे वेळ काळ काही. विठ्ठल कृपाळू माऊली सदा प्रेमे पानायेली. शिनन विचारी भाग नवे निष्ठुर नाही राग. भेदाभेद नाही तुका म्हणे तिच्या ठाई. जतन करा रे जतन करा घालू बाये पाय घरावरी घाला तो. जतन करा रे जतन करा घालू पाये घरावरी घाला चोरटे. अवघेची निजो अवघे ठाई वेळ अवेळ तरी सांभाळावी काही. संतारीला फारकाती भोवताली फेरी गेले नाही हाताशी की तळमळ हो रे. तुका म्हणे आम्ही करू आपुले जतन. नलगे काही कोणा द्यावे उघडा रे कान. <clears throat> कथनी पठनी करून काय वाचून राणी वाया जाये. मुखी वाणी अमृत गोडी मिथ्या बुके चरपडी. पिळणे पाक करता दगडा काय जडा होयते. मधो मेळवुनी माशी आणि कसाशी पारदिया मेळवुनी धन.
मेळावी माती लोभ्या हाती तिची मुखी आपुली केले आपण काय तुका वंदी त्याचे बाय. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली मने मना पूजा केली मने इच्छा पुरविली मना माऊली सकळांची. मना गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य प्रसन्न आपणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐकाव मात नाही नाही अन दैवत. तुका म्हणे दुसरीन होऊ नको काही मना अधीन नाही के वचन याचे काही. हटियाची गोष्टी मोडून टाकावी सोयी गई घरावी विठोबाजी. आपुली आधन करुनी ठेवा नाही जरी जीवा घातक. तुका म्हणे झाले जे मनाधीन तयाशी बंधन यम करी. हलावणे कुंट आधी करावा बळकट मग त्याच्या आधारे करणे ते अवघे बरे. सुख दुःख सुख दुःख साई हर्षामरी भंगा नये. तुका म्हणे जेवे आधी मरोनी राहावे. जिंकावा संसार येणे नावे जरी ईश्वर येर काय ते बापुडी कीर अहंकाराची उडी पण यशा नावे देव धरीच तो भावे. तुका म्हणे जावे सत्कर्तीने बरवे थोर ते गळाली पाहिजे अहंता उपदेश घेता सुख वाटे. व्यर्थ भरवरी गेले पाठांतर जोवरी अंतर शुद्ध नाही घोडे काय धोडे वाघविते ओझे भावे विन तैशे पाठांतर. तुका म्हणे धरा निष्ठावंत भाव जरी पंढरीराव पाहिजे तो. निर्वेर व्हावे सर्व भूतासवे साधन बरवे हिची एक तरी अंगीकार करील नारायण बड बड तोषिन ये निविन. सोयरे भजन समान जिगडे चित्त बर ओळुपकारी. तुका म्हणे चित्त झाली निर्मळ तरी सकळ केले होय तरी जन्मावे दास विठोबाचे व्हावे नाही तरी काय थोडी श्वान सुग्रीवा पुढे झाल्याचे ते फळ अंगी लागून ते मळ. तुका म्हणे भले ज्याच्या नावे मानविले आली या भोगाशी असावी सादर देवावरी भार घालून या मन. मग तो कृपा सिंधू निवारी साकडे इरते बापोडे काय रंग भयाची बोटी दुःखाची राशी शरण देवाशी जाता बोली. तुका म्हणे नवे काय त्या करिता चिंतावा तो आता विश्वंभर. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ पाव. अनेकाचे कानी गुण दोष माना नानी मस्तक टेंगाना करी संताच्या चरण वेचिते वचन तेने राही समाधान. तुका म्हणे फार थोडा तरी पर उपकार सांडून या सर्व लौकिक लाज आळवावी दुराज भक्ती भावे. पाहून या झाडे ओरबडून पाला खाऊन विठ्ठला आळवावे. वेचून या चिंध्या भरून या धागा गुंडाळून ढुंगा आळवावे. तुका म्हणे ऐशे मांडिल्या निर्वाण तया नारायण उपेक्षणा. शांती भरते नाही सुख येर अवघेची धोक. मानावणे शांती धरा उतराल पहिलं तेरा. खवळलिया कामक्रोधी अंगी भरती व्याधी आधी. तुका म्हणे त्रिविध दाब मग जाती आपे आप. विटाळते विटाळतो परद्रव्य परनारी येथून दुरी सोवळतो. गद्य पद्य काही न धरावी उपाधी स्वाधीनची बुद्धी करुणी ठेवा. विचारेचे काही करारी कोहित पापुण्यतीत भांडवल. हा तुका म्हणे लगे जावे वनंतरा विश्वंभरा सारखी. साधने तरी हित दोन्ही जरी कोणी साधिल परद्रव्य परनारी याचा धरी विटाळ. देव वागे घरा इति संपत्ती त्या सकळ. तुका म्हणे शरीर हर भांडर देवाची नाही जरी तुझ मधुर उत्तर दिदला सुस्वर नाही दे. नाही तया विना भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल रामकृष्ण. देवापाशी मागे आवडीची भक्ती विश्वासीची प्रीती भाव बळी. तुका म्हणे मना सांगो तो विचार धरावा निर्धार दिशे दिज. सवंग झाले सवंग झाले घर आले बंदरीचे. आता हेवा करू जो जो भक्ती रस बहु गोड. पावले वेचे चिंता नाही आड काही मग नाही. तुका म्हणे संचिताचे नेने काजी राहिती. कृष्ण ध्याता चित्ती कृष्ण गाता चित्ती ते कृष्ण होती. कृष्ण ध्यानी आशनी शयनी भोजनी जेविता म्हणारे भोगिता नारायण. ओवी दळणी गावा नारायण कांडिता कांडणा करिता काम. नर नारियाती हो कोणी भलती भावे एका प्रीती नारायण. तुका म्हणे एका भावे भजहारी कांती ते दुसरी रूपतक. पोटापुरते काम परी अगत तो राम. कारण ते हेची करी चित्ती पांडुरंग धरी. प्रारब्धाती बाजोडी देवाची ती सेवा. तुका म्हणे बळ बुद्धी वेची वेचुनी सकळ. कोणाशी विचार करावा शेवटी वड्या लाभी तोटी झाल्या तरी सांभाळितो शूर. आला घाव डाव पुढे दिला पाव न करी मागे. घात तो या नावी इथे अंतराये अंतरल्या पाय गोविंदाचे. तुका म्हणे गड संधीचा हा ठाव केला तो उपाव कार्याई तो संसारासाठी आले हो आई का. तुटीचे ते नका केने भरू लाभाचा हा काळ अवघे विचारा पारखी ते खरा करा साह्य इति. शृंगारिले दिशे न कळे अंतर गोये गोयला वदर ओ गविना. तुका म्हणे खोटे गुंपता विचारी हातीचे अखरे हाती घ्यावे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.